कांबळे ताईने एक बिस्किट पुड्यावर हमला केला की रे सकाळ सकाळ. ए तसं दुसऱ्याच्या खिडकीत जायचं नसतंय. हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आताच मस्तपैकी चहा नाश्ता झालेला आहे आणि आता सकाळच्या 10 वाजलेले आहेत. जसजसं दिवस पुढं जाईल तस तसं थंडी वाढत चाललेली आहे. आता म्हणलं माझा नाश्ता झाला, बाहेर बघतोय तर काय कांबळे ताईने एक बिस्किट पुड्यावर हमला केला की रे सकाळ सकाळ. हां, मला म्हणलं की एक बिस्किट म्हणली का? हां बाबा बिस्किट खातो का?
खाल्ला नाही बिस्किट, काय खाल्ला?
कुठं खाल्लोय बिस्किट?
आहे किती बिस्किट?
खा लक्षातच नाही मी. आजोबा आलं तर त्यांच्यासोबत चहा पेत पेत हे काय ग्लास तिथंच आहे, काय आजोबा इथं बसलेलं हे काय त्यांचा कप आणि माझा ग्लास तिथं. हां चाल कर चाल चाल. कोणचं बिस्किट खायला लागली? कालचंच आहे की बटर आणि काय. किती वाजले ते सांगू आता?
11:30.
दुपारच्या 11:30ला सुद्धा कांबळेताईनं चहा केलाय. इतकं चहाच्या आहारी गेलेली एकमेव बाई महाराष्ट्रात.
बिस्किट खाणार आहे अजून.
<coughs> अजून बिस्किट. आता जेवणाचा टाइम झाला, अजून डबल डबल पिऊ काय?
धरते.
पण कसं काय चहा केलाय तो?
जेवणच खाऊ वाटतं आज, थंडी सुटली.
जेवण थंडी सुटली म्हणजे काय दिवसभर चहाच पित असते काय?
त्याच्यामुळे चहा प्यायला बरं वाटते जरा.
अवघडच आहे बाबा रे.
वरनं बिस्किट खाल्लं म्हणजे जेवणच करायचं नाही.
घ्या खुर्ची, खुर्ची घेऊन बसा खात. चहा प्यायचा नाही बरं का जास्त. मी प्यायचं नाही म्हणतोय, मीच पितोय. चहा पेले पेल्या तुम्हाला कसं जेवण जात असेल काय माहीत.
जेवायला
या जेवायला कशाला चहा प्यायचा? आता तर 5च मिनिट झालता चहा पिऊन, लगेच जेवायलाच बसले. यावाला गरगटा ते गरगटा गरगटा.
एवढं दिला देऊ का?
अरे बाबा इकडे बघायलाच नाहीये.
गरगट गरगटा भाकर
लका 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 लका. कुकरमध्ये किती बिस्किट पुडायचं ए बा, अरे बापरे. ही कोणचा?
खायला लागते ना, त्यामुळे आणलं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि हे 13.
अगं तू गरगटाच खायला लागली, तू गरगटाच खायला लागली. हा
कुकरमध्ये भात असतंय इथं तुझ्या कुकरमध्ये बिस्किट ठेवले ते कोंबून.
बिस्किट आणलं
तरी म्हणलं सकाळी सकाळी तरी म्हणलं बिस्किट कुठनं खाल्ली, तर ही अशी ती खायला बिस्किट.
मी सांगितलं
बिस्किट एवढे खाल्ले, बिस्किट खाल्ल्यामुळे का नाही जेवण जात नाही दुपारचं.
जेवतो
कोणाला म्हणते या जेवायला या जेवायला? <laughs> माझ्या सबस्क्रायबरला पण म्हण, माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या <laughs> सगळी.
जेवायला या जेवाय सगळी.
<laughs> खरं फोनमधनं असं जेवण असं जात असलं असतं तर होईल का नाही तसं भविष्यात? आता काय व्हिडिओ कॉल झालाय म्हणल्यावर होय होतं या. <laughs> जेवा मग जेवा. आज जेवणामध्ये काय होतं माहिती आहे का? गरगटा गरगटा मस्तपैकी. आणि आज जेवणामध्ये खास थंड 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 काय आहे?
ताक
ताक. आता काय माहित आहे का, आज म्हणजे एकदम शांत वाटायला लागलंय जेवताना, कारण गरगटा एवढा भारी झाला, एवढा भारी झालाय ना काय विचार. आता मी म्हणलं बरं का कांबळे ताईला म्हणलं केसच यायला लागली ती ही अशी जरा स्टायलिश वाटायला लागली जरा. केसाची स्टाईल माझी मस्त आहे बरं का लहानपणापासून, अजिबात हेअरस्टाईल आपली चेंज होत नाही. ही जी अशी केस येते ना, ही बेबी हेअर, ही जरा अजून जरा उठून दिसते पिक्चरमधल्यासारखं. हे पहिलं उन्हाळ्यात ताक पिणं चांगलं आहे बरं का.
ताक कढी.
ताक कढी, पोट एकदम थंड होते. चला आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आताच चारचा चहा झालेला आहे. ऊन बघा 4 वाजता जो ऊन कसं पडले आहे.
कांबळे लय चहा प्याला आज.
3 कप, 3 कप चहा झाला.
3 कप. ऊन असं पडलंय जसं की सकाळी पडतंय तसं, तरी पण थंडी वाजायला लागली ना आता.
तरी पण थंडी वाजायली.
थंडी वाजतच येईल आता. काय झाले? ए, तसं दुसऱ्याच्या खिडकीत जायचं नसतंय. एकतर ते आजोबा नाही ते म्हणून काय खिडकी उघडून बघते का?
नाही.
हा, तसं काही अजिबात करायचं नाही. ते बेता डस्टमध्ये मग काय, डस्टवाल्यांचं काय चूक आहे?
किती चिरले डस्टमध्ये केल्यामुळे.
आपण बांधताना व्यवस्थित बांधायचं, पाणी बिणी व्यवस्थित गोठायचं.
चिरले.
चिरलंय खरं आहे, बरोबर आहे तुझं, पण बांधताना व्यवस्थित बांधलं ते सिमेंटचं किंवा डस्टचं पाणी कमी जास्त प्रमाण झालं, रस्ता चांगला झाला का नाही? चिखला पाण्याचं, चिखला पाण्या राहू दे.
बसून जरा.
काय सारखं ते जेवणाच्या एवढं आरी जायचं काय माहिती. सकाळी उठलं जेवण, दुपारी जेवण, 4 वाजता चहा बिस्किट, संध्याकाळी जेवण. तुम्हाला बायकांचं का नाही नुसतं जेवणाशिवाय दुसरं काय सुद्धा नसतं. नाही खरं तुम्ही जेवण केलं तर आम्हाला खायला भेटते ना गड्यांना, नाहीतर काय.
हळू या.
आलं का वाघ आला रे, वाघ आला, चहा पिऊन वाघ आला. दमानं खुर्चीवर बसता का यव्वा साहेब? ओ यव्वा साहेब, कसा हळूहळू चालले हो? कशा हळूहळू चाल?
ते जरा फिरत.
आता काय फिरायचा टाईम आहे 4 वाजता.
जरा 5 वाजता फिरते.
हां, 5 वाजता.
5 वाजता.
तिथं एवढं चांगलं फेवर ब्लॉक आहे, कोणासाठी आहे?
तिकडे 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 फिरत जा.
यव्वा साहेबसाठी, आपल्या यव्वा साहेबसाठी. संध्याकाळच्या आता बरोबर 6:30 वाजत आलेले आहेत आणि आज लांब जरा लाईट बाहेर दिसायला लागल्या. ती जी लाईट आहे ना, ती लाईट आहे बरोबर शाळेच्या समोरची, आणि ही लाईट तर काय इथल्या आपल्या जवळचीच आहे आणि ती लाईट लांबची आहे. चला भेटूया आता आपण उद्या. बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.